नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? मी तुमची मैत्रीण शिवकन्या स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओला तुम्ही भरपूर सारं प्रेम दिलं आणि अपेक्षा करते या व्हिडिओला देखील तुम्ही असंच प्रेम द्याल. तर आज आपण ना गप्पा मारणार आहोत, गृहिणीबद्दल बोलणार आहोत. गृहिणी म्हणजे अशी स्त्री जिचा दिवस कधी संपतो आणि कधी उजाडतो याचा तिला देखील अंदाज लागत नाही. सकाळी कोणी कोणी चारला उठतं, कोणी पाचला, कोणी सहाला, ज्याच्या त्याच्या टायमिंगनुसार प्रत्येकजणी उठतात, दिवसभर कामं करतात. मुलांना, नवऱ्याला, सासू सासऱ्यांना जे पाहिजे ते देतात. सकाळी त्यांचे मिस्टरला डब्बा करून त्या त्यांना ऑफिसला पाठवतात. ऑफिसभर ऑफिसमध्ये दिवसभर त्यांचे जे हजबंड असतात ते काम करतात आणि त्यांचं एक रुटीन ठरलेलं असतं, स्केड्यूल, की सकाळी दहा ते पाच हे त्यांचा जॉब असतो. पण आपल्या गृहिणीचं तसं नसतं. सकाळी सुरू झालेलं काम दिवसभर काम केल्याच्या नंतरही रात्री ते काम करावंच लागतं. विदा मोबदला ह्याचा काहीही मोबदला भेटत नाही आपल्याला. तरी देखील एक स्त्री तिच्या मुलाबाळासाठी, तिच्या नवऱ्यासाठी, तिच्या सासू सासऱ्यासाठी, तिच्या घरासाठी म्हणजे कठोरपणे परिश्रम करते. ते परिश्रम आपल्याला दिसत नाही, त्याचं मोल नसतं, ते अम अमूल्य असतात. त्याचं कोणी साधं कौतुक देखील करत नाही. पण गृहिणींना तेच चार शब्द जर गोड बोलले किंवा कौतुक केलं, अगं तू आज दिवसभर एवढं केलंस, तेवढं केलंस, तू थकली असशील, तू जरा विश्रांती घे, मी हे करतो, मी ते करते, असं जर कोणी दिलासा दिला ना असेल ना, तर त्या गृहिणीला अजून काम करण्याची उत्सुकता निर्माण होते आणि तिला कंटाळा कधीच येणार नाही. गृहिणी स सगळी घरातली कामं अगदी जबाबदारीने करते. घरातील काम असेल, कपडे, भांडे, धुणं, स्वयंपाक, बाहेरची देखील कामं आजकाल ती करू लागली आहे. म्हणजे जसं गॅस सिलेंडर भरणं, लाईट बिल भरणं, ग्रोसरी शॉपिंग करणं, मुलाबाळांचं करणं, मुलाबाळांच्या शाळेत जाणं, पालकसभा असेल की त्या मिटिंगला जाणं, हे सगळं ती अटेंड करते. तेवढं सगळं करूनसुद्धा ती घरात परत राबते. ती जबाबदारीनं प्रत्येक काम स्वतःच स्वीकारून असं असं मानून ती सगळं काम करत असते. एवढं सगळं करून पण काही काही जबाबदारी तिच्याकडे असतात. घर स्वच्छ ठेवणे, कपड्याच्या घड्या घालणे, कपडे स्वच्छ ठेवणे, परत जे भांडे आहेत ते रॅकमध्ये व्यवस्थित शिस्त पद्धतशीर ठेवणे, कुणी आलं गेलं तर त्याची देखरेख करणे, मुलाबाळांचा अभ्यास घेणे शाळेतून आल्यावर, नवऱ्याला डब्बा करून देणे, सासू सासऱ्यांची सेवा सेवा करणे आणि एकंदरीत सगळंच काम ती करते, जबाबदारीनं करते. तिला असं वाटतं की ही सगळं माझी जबाबदारी आहे. कुठंच ती असं विश्रांतीचा श्वास घेतला तिने मी तर आजपर्यंत बघितलेलंच नाही. तुम्हाला तर चांगलाच अनुभव असेल ॲज अ गृहिणी म्हणून. तुमचा काय एक्सपिरियन्स आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एवढं सगळं कळ करत असताना ती स्वतःच्या आरोग्याकडं दुर्लक्ष करते असं मला वाटते. थोडं डोकं दुखते, ताप आला आहे, जाऊ दे, आता मुलं शाळेतून येतील, हजबंड ऑफिसहून येतील, त्यांच्या नाश्त्याची, चहापाण्याची तयारी करावं लागेल, रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करावं लागेल, सासू सासऱ्यांच्या जेवणाची तयारी करावं लागेल. हे सगळं काम ती डोळ्यापुढं ठेवून स्वतःची जी आरोग्य आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करते.
आणि ती उद्यावर ढकलते की ठीक आहे, आज ताप आला, डोकं दुखतंय, राहून जाईल, उद्या जर जास्त झालं तर उद्या जाऊ. पण तोपर्यंत तो जास्त होतो आणि मग तिला तीन चार दिवस विश्रांतीची गरज असते. त्यावेळेला तिचं सगळं काम ठप्प झालेलं असतं. हे प्रत्येक घराचं रुटीन आहे, म्हणजे घरोघरी त्याच परी असं मला तर वाटतं. पण गृहिणीने ना सगळं करता करता स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपण आहोत तर सगळे आहे. तुम्ही तुमची काळजी घेतली तर तुम्ही दुसरे कामं योग्य पद्धतीने किंवा चांगलं करू शकाल आणि तुमच्या मुलाबाळांना, मिस्टरांना, सासू-सासऱ्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी टायमाच्या टायमाला देऊ शकाल आणि स्वतःची पण काळजी घेऊ शकाल. एवढं सगळं करत असताना असं कुठेतरी होतं की आपण आपल्या आवडी, छंद जोपासत नाही आहे किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. असं होतं लग्न अगोदर कुणाला पेंटिंग करायची सवय असते, कुणाला डान्स, कुणाला रांगोळीमध्ये इंटरेस्ट असतो, तर कुणा बेकिंगमध्ये, स्वयंपाकामध्ये, अशा बऱ्याचशा कुणाला संगीतामध्ये आवड असते, अशा बऱ्याचशा छंद आपल्याला असू शकतात. पण लग्नानंतर त्या सवयी सगळ्या बदलतात. जसं मुलाबाळांचे जे आवड आहे ती आपली आवड होऊन जाते. कुणाकुणाला घरी जमत नाही हे करायला, डान्स नको असतो, रांगोळी नको असते, कुणाला म्हणजे बऱ्याचशा गोष्टीला नकार असतो आणि ते छंद ते मनात दडून ठेवते एक गृहिणी आणि स्वतःचं अस्तित्व नव्याने निर्माण करण्यासाठी तिच्याकडं काहीच नसतं शिवाय घरातलं काम. पण आजकाल ना तसं नाही आहे. आता खूप दुनिया बदलली आहे, आपण बदललो आहे, आपण बदलायलाच पाहिजे. कारण आता तुम्ही बघू शकता की गृहिणी आता ऑफिसचं काम करते, गव्हर्मेंट जॉब करते, घरातलं पण काम करते आणि असंच नाही तर ऑनलाईन बिझनेसेस किंवा माझ्यासारखं यूट्यूब चॅनल पण असू शकतं बऱ्याच जणीचं. तर अशा ना प्रत्येक व्यवसायामध्ये आता स्त्री पुढे दिसते आपल्याला. पण ह्याच्यामागं एक तोच मुद्दा येतो की सकाळी ऑफिसला जाणार, सगळं सकाळचा डब्बा करून ती स्त्री, ती गृहिणी ऑफिसला जाणार, तिथे दिवसभर ती ऑफिसचं काम करणार, पाच सहा वाजता तिचं ऑफिसचं काम संपतं, जे काय म्हणजे जिचा जॉब असेल तो संपतो आणि घरी येताना परत तोच विचार की घरी गेल्यावर भाजी काय करायची, स्वयंपाक काय बनवायचा आणि घरी आल्याच्यानंतर स्वयंपाक बनवणे, जेवण सगळ्यांना वाढणे आणि परत भांडे घासणे, रात्री झोपेपर्यंत तिचं रुटीन ते सुरूच असतं. जरी आजकालची स्त्री किंवा गृहिणी सुशिक्षित झाली आहे, बाहेर जॉब करते, तरी पण तिला घरातलं काम आजपर्यंत तर चुकलंच नाही आहे. <clears throat> कुणी पण असो, बाहेरचं काम केलं तरी घरातलं काम करावंच लागतं, घरातलं काम करून ऑफिसला जावं लागतं. ही प्रत्येक गृहिणीची आजची स्थिती आहे. शहराच्या ठिकाणी एकटं राहणाऱ्या गृहिणीची तर खूपच दशा आहे असं मला वाटतं.
अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटेल, घरातली स्त्री, आई, गृहिणी प्रत्येकाच्या आवडीनिवडीचा विचार करते. माझ्या बाळाला हे आवडत नाही, माझ्या मिस्टरांना हे आवडत नाही, माझ्या घरचे हे खात नाहीत, ते खात नाहीत, हे सगळं तिचं चालू असतं. मी बाळासाठी हे बनवणार, ते बनवणार, आज सुट्टी आहे तर सगळ्यांसाठी हे बनवते. मी ती सगळ्यांचा विचार करते, पण तिचा विचार कुठं करते ती? मला काय आवडते, माझ्यासाठी मी काय बनवू, आणि बनवलं तर एकटीला कंटाळा येतो बनवायला, नको जे सगळे खातील तेच मी पण खाणार असं तिला वाटतं. आजकाल ती म्हणजे कसं गृहिणी स अगोदर सगळ्याचा विचार करते, नंतर स्वतःचा विचार करते. असं तिचं कधीच होत नाही की मला हां मला आता बर्गर खावंसं वाटते, मी आता बाहेर जाते, सामान घेऊन येते आणि घरी बनवते. पण तसं करत नाही ती, कारण सगळ्यांची ख्वाहिश फरमाईश ती नसते, सगळ्यांची आवड ती नसते, म्हणून ती स्वतःची आवड देखील मारते. आणि घरची कामं सगळं करत करत शेवटी मग आपण सव्वीस सत्तावीसच्या समोर निघून जातो. ऑनलाईन जॉब जॉबचं बघतो किंवा ऑफिसचं बघतो, पण तेव्हा मग तिथे इंटरव्ह्यूला गेल्यावर विचारतात तुम्ही एवढे दिवस जॉब का नाही केला, किंवा मग तुमचा एक्सपिरियन्स नाही आहे, मग तुम्हाला लो सॅलरी जॉब भेटेल. असं करता करता आपली तिशी अशीच निघून जाते आणि मग आपल्याकडून काहीच होत नाही. आणि आपण दोन तीन ठिकाणी रिजेक्शन्स भेटले आपल्याला की नाही बाबा आता जॉब नाही भेटत, एक्सपिरियन्स लागतो किंवा माझं वय जास्त झालं आहे, तर मग आपण त्या गोष्टीचा विचार करणं देखील सोडून देतो. असं वाटतं नको, परत परत तेच जॉबला जा, रिजेक्शन घेऊन वापस या, त्याच्यापेक्षा गेलेलंच नको. आणि आपण एका कम्फर्ट झोनमध्ये ते सेफ होऊन जातो की नको आता जॉब नाही करायचा आहे, लेकरं मोठाले झालेत, त्यांच्याकडेच बघायचं आणि घरातलं काम करायचं. तर असं न करता स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी जगा, कारण हे आयुष्य एकदाच आहे. सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजे, जे आवडते ते करून खा, जे कपडे घालायचे आहेत क्रॉप टॉप, शॉर्ट्स किंवा तुमच्या घरी जे चालतात ते घालून घ्या. आणि अजून म्हणजे असं मला भरपूर गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्यात, पण आता व्हिडिओ जास्तच मोठा होईल असं वाटते, तर दुसऱ्या व्हिडिओत मी ना तुमच्यासोबत भरपूर गप्पा मारेन. तर तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करा, कारण हे आयुष्य एकदाच आहे. आणि हाच होता आजचा माझा प्रयत्न तुमच्यासोबत बोलण्याचा, गप्पा मारण्याचा. तर तुम्ही मागच्या व्हिडिओला जसं प्रेम दिलं तसं या पण व्हिडिओला प्रेम द्या आणि सपोर्ट करा, कारण आपण असंच रोज भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओसोबत. मी माझ्या चॅनलवर रेसिपी, डेली व्लॉग आणि तुमच्यासोबत गप्पा किंवा आर्ट अँड क्राफ्ट, माझे क्रोशेचे पण व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या एका चांगल्या व्हिडिओसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.